आम्ही सर्व म्हाडा कॉलनीतली रहिवासी बोलतो आहोत की आमच्या म्हाडा कॉलनीमध्ये जास्तीत जास्त कुत्र्यांचा शिरकाव झालेला आहे आणि ती मेन रस्त्यावरच चौकात बसतात, येणाऱ्या प्रत्येक मुलाच्या अंगावर जातात, घरातून बाहेर पडणं मुश्किल झालेलं आहे आणि त्यामुळं सगळी घाबरून आतच आहेत. तर आम्ही 2-3 वेळा म्युन्सिपाल्टीत गेलो, त्याने आम्हाला आमची दखल घेतली नाही. तसंच आत्ता आम्ही उपजिल्हा अधिकारी यांची भेट घेतली, त्यांनासुद्धा निवेदन हे दिलेलं आहे, अर्ज दिलेला आहे. तर आपण आमच्या दखल घ्यावी ही विनंती, लवकर कारवाई करावी ताबडतोब, कारण का अनेक लोकांना इजा पोचली त्या कुत्र्यांपासून आणि कुत्री जायला तयार नाहीत. तर आपण लवकरात लवकर दखल घ्यावी, बंदोबस्त करावा, यासाठी आम्ही सर्वजण इथे जमा झालेलो आहोत. एवढीच माझी विनंती.